नमस्कार. लहान बाळासाठी, 2 वर्षापर्यंत बाळासाठी तुम्हाला एक उपाय सांगते सर्दीसाठी. ओवा घेते, ते थोडंसं भाजून घ्यायचं ओवा. गॅस पेटवला, थोडंसं भाजून घेते. लसणाच्या पाकळ्या टाकते, लवंगा भाजून झालं, एका स्वच्छ रुमालामध्ये बांधून घेते. तर बाळाला या सगळं थोडं बांधायचं. बाळाला गालाला, नाकाला, डोक्याला, मेंदूला, इथं तळ हाताला, तळ पायाला, छातीला, पाठीला असं 4-5 वेळेस शेकीत राहायचं. आणि बाळ झोपलं का शेकता शेकता बाळ जर झोपलं ना, त्याच्याजवळ हे गठुडं जवळ ठेवून द्यायचं, कारण वासाला. आणि एक तुम्हाला एक विशेष सांगते, तव्यावर जर तुम्ही ओवा जाळून जर धूर केला घरामध्ये, त्या वासानसुद्धा बाळाची सर्दी जाते.